देवाला आपला पिता, त्यांनी जे सामर्थ्य, जे अधिकार प्राप्त केले होते ते अधिकार त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी गमावले नाही. त्यांनी देवाच्या आज्ञेचं पालन केलं. देवाने सांगितलं, जा संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा. येशू स्वर्गात गेल्यानंतर येशूचे शिष्य जे आहेत एक मिनिट देखील ते थांबले नाही. लगेच पवित्र आत्मा आल्यानंतर ते सुवार्ता सांगू लागले. पेत्राच्या पहिल्या संदेशामध्ये साडेतीन हजार लोकांचा बाप्तिस्मा झाला. हालेलुया. किती ते आत्म्याचं काम असेल आम्ही त्याची कल्पना करू शकत नाही. आणि मग देवाने सांगितलं, ते देवाच्या आज्ञेमध्ये होते, देवाच्या मनासारखं ते वागत होते, देवाच्या इच्छेप्रमाणे ते करत होते, म्हणून ती घटना देवाने जाग्यावर त्यांच्यासाठी घडून आणली. हालेलुया. बऱ्याच वेळा आम्ही बोलतो पण आम्ही तसं करत नाही. बऱ्याच वेळा आम्ही बऱ्याच वेळा काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो पण आम्ही तसं करत, देवाच्या आज्ञेमध्ये आम्ही राहत नाही. ज्यावेळेस आज्ञा पालनाचा विषय येतो त्यावेळेस बऱ्याच गोष्टी असं वाटतं आपण कोणाच्या तरी गुलामीत किंवा कोणाच्या तरी अधीनतेमध्ये आहोत. पण जो आज्ञा पालन करत नाही तो कधीच देवाला खुश करू शकत, तो कधीच देवावर प्रेम करू शकत नाही. बायबल सांगतो, जो आज्ञेचं पालन करतो ते देवामध्ये राहतो. देवामध्ये राहण्याचं एकच कारण, एकच साधन आहे आणि ते म्हणजे देवाच्या आज्ञेचं पालन करणं. आदाम आणि हवा यांनी देवाच्या आज्ञेच्या विरुद्ध ते गेले, लगेच ते देवापासून दूर झाले. देवामध्ये आणि त्यांच्यामध्ये एक मोठी भिंत उभा राहिली. हालेलुया. आज मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही आणि मी आम्ही देवाचे लेकरं आहोत. आम्हाला पवित्र आत्म्याच्या द्वारे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे अधिकार मिळवलेला आहे आम्ही, की त्या परमेश्वराला आमचा पिता, आपा पिता म्हणून आम्ही हाक मारावं. पण त्या अधिकारात आम्ही दृढ कशा प्रकारे होऊ शकतो, त्या सामर्थ्यात आम्ही कशा प्रकारे मजबूत होऊ शकतो? एकच गोष्ट आहे, देवावर प्रेम करणं आणि देवाच्या आज्ञेचं पालन करणं. हालेलुया. जर तुम्ही देवावर प्रेम कराल तर तुम्ही देवामध्ये मजबूत व्हाल. तुम्हाला देवापासून कोणी विभक्त करू शकणार नाही. देवाच्या प्रेमापासून तुम्हाला कोणी विभक्त करू शकणार. बऱ्याच वेळा आम्ही देवामध्ये राहतच नाही. आपण आणखीन एक वचन वाचू, पहिलं योहान चार अध्याय आणि तेरा वचन वाचा.
आपण त्याच्यामध्ये व तो आपल्यामध्ये राहतो हे आपण ह्यावरून ओळखतो की त्याने स्वतःच्या आत्म्यातून आपल्याला दिले आहे.
आपण त्याच्यामध्ये व तो आपल्यामध्ये राहतो. आपण ह्यावरून ओळखतो. कशावरून? की त्याने आपल्याला त्याच्या आत्म्यातून काय केलेलं आहे.
दिलेला आहे.
कशातून त्यांनी दिलेला आहे?
त्याच्या आत्म्यातून.
हालेलुया.
हालेलुया.
कळतं का तुम्हाला? देवाने त्याच्या आत्म्यातून आम्हाला, का देवाने त्याच्या आत्म्यातून दिलं? कारण की ज्यावेळेस एदन बागेमध्ये फळ खाल्लं, एदन बागेमध्ये पाप झालं, त्याच वेळेस तो आत्मा काय झाला? पापी देवापासून.
देवापासून विलग झाला.
तो आत्मा जो आहे तो सार्वकालिक जीवनाला मुकला, सार्वकालिक जीवन त्याला मिळू शकत. म्हणून नव्या करारात येशू ख्रिस्ताच्या द्वारे परत एकदा परमेश्वराला तुमच्यावर आणि माझ्यावर आत्म्याचा वर्षाव करावा लागला, यासाठी की आमचा मेलेला आत्मा परत सामर्थ्याने उभा राहून ख्रिस्तासाठी त्यांनी जगावं. हालेलुया. जो आमचा आत्मा पापामध्ये मृत झालेला होता, जो आमचा आत्मा पापामध्ये नष्ट झालेला होता, येशू ख्रिस्ताच्या मृत्यूद्वारे तो परत जिवंत केला जावा आणि आम्ही सर्व येशू ख्रिस्तासोबत जिवंत केलेले आहोत. आमेन. हालेलुया. येशू पापासाठी मरण पावला. येशू तिसऱ्या दिवशी उठला. बायबल सांगतो तुम्ही देखील येशू ख्रिस्तासोबत उठवल्या गेलेले आहात आणि तोच आत्मा तुमच्यामध्ये आहे. जर नसेल तर आज देवाकडे मागा, तो तुम्हाला देईल. आणि ज्यावेळेस तो आत्मा येतो त्यावेळेस आमचे शरीर देवाच्या महिमेचा अनुभव घेतात. त्यावेळेस आम्हाला देवाच्या उपस्थितीचा अनुभव येतो. त्यावेळेस आम्हाला देवाची उपस्थिती जाणवते. बरेच लोक म्हणतात, पास्टर आम्ही प्रार्थना करतो पण आम्हाला देवाची उपस्थिती जाणवते.